ऑनलाईन रमीच्या नादात एका तरुणानं 84 लाख रुपये गमावलेत. Pimpri चिंचवडमधल्या Jaykumar Jadhav हा बागायतदार तरुण 84 लाख रुपये कर्जाच्या डोंगराखाली दबलाय. गेम खेळण्याच्या नादात त्यानं शेती आणि महागडी कारही सावकाराकडे गहाण ठेवली. मात्र सुदैवानं जयकुमारच्या मित्रानं त्याला गेमच्या नादातून बाहेर काढले. आता तो रिअल इस्टेटचा व्यवसाय करतोय. दरम्यान शासनानं ऑनलाईन रमीसारख्या गेमवर तात्काळ बंदी आणावी अशी मागणीही त्यानं केली.
कुठल्याही प्रकारचा फायदा न होता माझं नुकसान होत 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 नुकसान होत गेलं आणि ह्याला मी एवढा आहारी गेलो की माझ्या घरची बागायती शेतीसुद्धा मी एका सावकाराकडे गहाण ठेवून त्याच्यावरती मी पैसे घेतले. त्याच्यानंतर माझ्या घरची गाडी स्कॉर्पिओ गाडी होती, ती गाडीसुद्धा मी एका सावकाराकडे गहाण ठेवून मी त्याचे पैसे बी ह्यातच गुंतवत गेलो. आणि मला ते एक म्हणजे एखाद्याला कसा आजार होतो तशा पद्धतीचंच मला ते व्यसन लागलं होतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.